सांगाल, फॉर्म सबमिट करायला आलेले आहे.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज भुसावळ शहरामध्ये या ठिकाणी सर्वांना माहिती आहे की इलेक्शनचं वारं या ठिकाणी पसरून आहे. तर आम्ही भुसावळ शहराचा इतिहास घडवण्याकरता भुसावळ शहरामधून युवांना संधी, सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आणि माझ्या आईंना, वडीलधारी माणसांना माझी आग्रहाची विनंती आहे की भुसावळ शहर मागील 20 वर्षापासून त्रस्त झालेलं आहे. तर भुसावळ शहराला वाचवण्याकरता, भुसावळ शहराला गती मिळण्याकरता, भुसावळ शहराचा इतिहास घडवण्याकरता मी तुम्हा सर्वांना एक विनंती करत आहे की आपण सर्वांनी युवांना संधी द्यावी भुसावळ शहरामध्ये, कारण की या ठिकाणी काही लोकांनी नगरपालिकेला स्वतःची मालमत्ता समजून घेतलेली आहे, प्रॉपर्टी समजून घेतलेली आहे आणि त्या त्या ठिकाणी भुसावळ शहर नगरपालिकेचा जो खजिना आहे त्या ठिकाणी लुटण्यात आलेला आहे आणि लुटणं या ठिकाणी सुरू आहे. ते थांबवण्याकरता आपण सर्वांना आग्रहाची विनंती आहे की आपण सर्वांनी युवा पिढींना संधी द्यावी आणि भुसावळ शहरामध्ये कसा इतिहास घडवता येईल याच्यावर ते आपणच काही करू शकता. म्हणून सगळं मतदार देवतांना माझी आग्रहाची विनंती आहे की एकदा युवांना संधी द्या. भुसावळ शहरामध्ये नक्की 100% इतिहास घडेल.
कोणत्या प्रभागातून फॉर्म भरताय?
2 नंबर ब, सर्वसाधारण महिलांमधून आम्ही या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरत आहे.